वंचित बहुजन आघाडीचे तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना निवेदन. परभणी इथं झालेल्या संविधानाची विटंबना प्रकरण. परभणी इथं 10 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिमात्मक प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांचा मुख्य सूत्रधार शोधून काढावा व त्यावर कारवाई करण्यात यावी म्हणून संविधान प्रेमींनी केलेले आंदोलन. या आंदोलनकर्त्या महिला व विद्यार्थ्यांवर जे बेकायदेशीरपणे कोम्बिंग ऑपरेशन केलं, त्यामध्ये कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करून जेलमध्ये टाकून अमानुष मारहाण करण्यात आली. या जीवघेण्या मारहाणीत LLBला शिकणारा भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याला कोर्टानं जामीन मंजूर करूनही त्यांचा न्यायालय कोठडीत मृत्यू झाला. त्याचा पोलिसांनीच खून केला आहे, असा महाराष्ट्रातील तमाम संविधानप्रेमी समाजाचा समज आहे. जे बेकायदेशीर कॉम्बिंग ऑपरेशन ताबडतोब थांबवावे व पोलिसांकडून जीवघेणे हल्ले तात्काळ थांबवावे व सामाजिक सलोखा अबाधित ठेवावा. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या मृत्यूस जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा व निरपराध आंबेडकरी जनतेवर दाखल केलेले गुन्हे तात्काळ मागे घ्यावे, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला. परभणी येथील संविधान प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्यांची चौकशी व भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचे न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला, त्यांची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करणे याबाबत तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आलंय. निवेदन देताना डॉक्टर रवींद्र मोरे पाटील, गिरीधर शेजूळ, रवी तिडके, भास्कर जाधव गायकवाड, गजानन हुले, गोपाल पारिसकर, जियाऊर खान, प्रदीप खंडारे, सर्कल अध्यक्ष राजू बानकर, शेख तौसिफ, कुलदीप पंडित, गुलाब मस्के, ॲडव्होकेट इंगोले, सर्कल अध्यक्ष केशव अंभोरे, अनिल अंभोरे, नाझीम खान, कांतीराम मोरे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News प्रतिनिधी, रिसोड, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.